काही समस्या तुमच्या 20 तारखेला आपली इथली निवडणूक आहे, काही समस्या तुमच्या गावाच्या?
समस्याचं काय नाही, गावात समस्याचं काय अडचण आहे?
समस्याची.
नाव तुमचं?
नाव दिनकर साळवे.
साळवे. रस्ता
हाच.
रस्त्याची समस्या मग आहे नाही काय?
नाही, रस्त्याची समस्या आहे का नाही?
हो ना, रस्ता तर असाच आहे ना, कच्चाच आहे.
रस्ता खराब आहे.
अजून प्यायचं पाणी,
प्यायच्या पाण्याची अडचण आहे.
घरकुल
घरकुलं बी आहेत.
आणि
भेटले सगळ्यांना घरकुल? मनोज दादा कायंदे उभे आपल्या मतदारसंघातून, त्यांच्याबद्दल काय दोन शब्द बोल.
असं हो, मतदान भेटले तर.
चांगला माणूस आहे का?
हम्म.
बदल व्हायला पाहिजे का नाही असं काय वाटतं?
नाही, बदल व्हायला पाहिजे, पण आपल्यावर अवलंबून नाही ना,
जनतेवर अवलंबून आहे.
हा, जनतेवर अवलंबून आहे, बरोबर.
जनतेवर अवलंबून आहे.
काय परिस्थिती आहे गावातील राजकारणाची? काही साथ भेटेल का दादाला?
साथ भेटेल आता, सर्वजण एक मंडळी म्हणल्यावर काय.
त्यांनी आपल्या मतदारसंघात पंकजाताई आणल्या होत्या, त्यांना OBC समाज आणि वंजारी समाज मानतो, तर काय मतदान बदल होईल काय त्यांचा?
नाही, पंकजाताईचा मान राखून लोक सभेला गेले, पण ह्यावेळेस काय आहे, मान ताईला आणि मतदान घड्याळीला.
हां हां, घड्याळीला मतदान म्हणजे तुम्हाला माणूस आवडतो.
हा, म्हणजे माणूस आवडतो. ही जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे, ही पक्षाची निवडणूक नाही आहे.
अच्छा अच्छा,
ही राजकारण्याविरुद्ध आता हे मोठमोठाले जे
दाबामुळे यावं लागलं त्याला पक्षाच्या.
म्हणजे जी जनता आतापर्यंत त्रस्त होती की आम्हाला काहीच भेटलं नाही.
राजकारणी आहे, हे हां, जनतेचा रोष एवढा आहे की जनता ही प्रचार करू राहिली.
हां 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 हां
मग हे आमच्या गावात ते माणूस आला की नाही आला याचीच काही घेणदेण नाही.
हां हां,
जनतेच्या मनामनात हृदयात गेलेली आहे.
मला ठरवलं.
की आम्हाला हा माणूस पाहिजे, मनोज दादा.
हा माणूस पाहिजे, manojkaynde.
अच्छा, धन्यवाद.
हे कोणत्या पक्षावर जर उभे असते manojkayndeच निवडून येणार होते.
म्हणजे कोणता पक्ष असू द्या त्याच्या.
हा, पक्षाची काही नाही, मनोज दादा एक नंबर माणूस.
धन्यवाद. आपल्या तालुक्यामध्ये समाज पाहून मतदान होणार आहे का माणूस पाहून मतदान होणार?
माणूस पाहून.
माणूस पाहून.
हां
म्हणजे विकासाचा जो पर्व आहे तो कोण असणार आहे?
हो, ते ते मनोज भाई दादा कांदे, कारण ते चांगला माणूस आहे, होतकरू माणूस आहे, तरुण आहे.
मनोज दादा कायंदे. अच्छा, हां हां,
तरुण आहे,
कारण पहिली माणसं आम्हाला इटली सगळ्या जनतेने पहिलं इटली इटलो, काहीच विकास नाही केला ना त्यांनी.
म्हणजे जुन्या माणसाला इटले तुम्ही. चांगला. अच्छा, म्हणजे बदल करायचा आहे तुम्हाला.
बदल करायचा निश्चित सर्व जाती धर्माच्या लोकांनी ठरवलं.
बरं बरं बरं.
हो हो हो, सगळे पहिलं याला
सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकच ठरवलं.
मुस्लिम, दलित.
लय लोक होते तसे भाषण करणारे अलग, मुसलमान समाजाचे, बंजारा समाजाचे, बौद्ध समाजाचे.
हां हां, अच्छा अच्छा,
ती बदल करायचा या वेळेस
म्हणजे सगळ्यांच्या सगळ्या समाजाचा रोष आहे ह्याच्या विरोधात.
रोज झाला, ते बदल झालाच पाहिजे या वेळेस आणि होणारच आहे.
हां, अच्छा अच्छा. आणि त्या रोषाचं रूपांतर हे मतदान याला होणार आहे कायंदे दादाला.
कांदे दादा मनोजला.
अच्छा अच्छा, बरं.
हां.
आता गावात समजा त्यांना मतदान किती टक्के होईल? कायंदे दादासाठी काय करणार म्हणले तुम्ही?
मुंडे साहेबाची सभा लावणार आहे आम्ही.
धनंजय मुंडे साहेबाचं वैयक्तिक, म्हणजे साहेबाचं गेलो कुठं पण तुम्ही स्वतः पैसे खर्च करून मुंडे साहेबाची सभा लावणार कायंदे दादाचं.
हा, वैयक्तिक. हो, स्वतः स्वतः, हो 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 हो.
एवढा माणूस आवडतो तुम्हाला, आहे का नाही?
हां हां, शेवटी
हा हा, ठीक आहे ठीक आहे, चला.
हां.
SC समाज.
ओबीसी समाज, वंजारी समाज.
वंजारी समाज आहे, मराठी समाज आहे, पण ते
हां, तर आपले शिंगणे साहेबांना करणार.
शिंगणे साहेब.
अच्छा, म्हणजे एकंदरीत जातीय समीकरण वगैरे सगळं चालू आहे इकडे?
नाही, अजून काही सांगता येत नाही.
इतकं नाही, जसं मराठवाड्यात आहे तसं नाही.
नाही, हां, तसं नाही अजून.
अच्छा, हा, म्हणजे गावात सगळंच समाज आहे आणि
हे सगळा समाज आहे आणि सगळ्यालाच मतदान करतील ना थोडं थोडं.
मग जास्तीचं कोणाला होईल?
ते नाही सांगता येत.
तरी कायंदे दादाची तरुण मंडळीची हवा वगैरे चांगली आहे.
नाही, मनोज भाऊलाच होईल.
हा, मनोज दादा कायंदे आहे ना?
कारण समाज, वंजारी समाज जास्त आहे ना.
मग हां, आणि OBC पण आहे.
हां, OBC.
चालतंय, धन्यवाद. तुमचं नाव?
डाकोरकर.
हो.
डाकोरकर.
हो.